हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सांगली, सातारा, सोलापूर फेमस अशी झणझणीत पाच ते सहा दिवस टिकणारी लाटीव वडी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त, एकदम खुसखुशीत, एकदम खमंग आणि झणझणीत अशी होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि त्यामध्ये आपण कारळ भाजून घेणार आहे. मी इथे चार चमचे कारळ घेतलेले आहेत. आता एकदम लो फ्लेमवर आपण याला भाजून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं एकदम लो फ्लेमवर एकदम छान असा सुगंध येईपर्यंत आपण छान असं हे भाजून घेणार आहे. छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. छान असं बघा, इथे कारळ छान असं पाच ते सहा मिनटं मंद आचेवर भाजलेलं आहे आणि आता हे आपण काढून घेऊया. छान असं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा, मी कारळ काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी इथे तीळ टाकते. बघा, चार चमचे तीळ टाकलेलं आहे आणि दोन चमचे खसखस घेतलेले आहे, ती टाकलेले आहे. हे पण आपल्याला तीळ आणि खसखस मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा, छान असं मी भाजून घेतलेलं आहे आणि ज्या प्लेटमध्ये कारळ काढलेलं आहे त्याच्यावरच मी तीळ आणि खसखस काढून घेते. बघा, छान असं हे मंद आचेवर भाजलेलं आहे, मी काढलेलं आहे. आता मी एक वाटी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. छान असं किसलेलं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे. आपल्याला छान हे खरपूस असं छान असं लाल रंगावर खोबरं आपलं भाजून घ्यायचं आहे. इथं छान असं बघा खरपूस असं खोबरं भाजलेलं आहे, किसलेलं खोबरं. आता मी वेगळ्या प्लेटमध्ये काढते, दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे खोबरं आपल्याला. मी खोबरं काढून घेतले. आता कुकर मिक्सरच्या भांड्यात यामध्ये आता एक चमचा मी जिरे घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या मी छा पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत इथे बघा. आणि जे आपण कारळ, तीळ आणि खसखस भाजली होती ती छान अशी यामध्ये घालून असं छान असं वाटण करून घेतलेलं आहे बघा. आणि आता खोबऱ्या आपण हातानेच किस असा छान असा आपण चुरून घेणार आहे. बघा, छान असं हाताने चुरून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये छान असं हातानेच बारीक असा छान असं भाजलेलं आहे खोबरं खरपूस, त्यामुळे हे छान असं हाताने चुरले चुरलेलं आहे. बघा, छान असं एकदम बारीक होते. आता त्यामध्ये आपण वाटण वाटणामध्ये आता घालून घेऊया खोबरं आपण हाताने चुरून घेतलेलं. आणि त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट घालते. बघा, लाल तिखट घालते इथे मी तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेला आहे बघा. आणि चवीनुसार मीठ घालूया यामध्ये. आणि मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यावर मी थोडीशी अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, ती पण घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि यावर मी दोन चमचे दोन ते तीन चमचे यामध्ये तेल घालते.
हे कच्चंच तेल घातलेलं आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे मी पोहे खायचा चमचा असतो त्याने चमच्याने तेल घातलेलं आहे. हे आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता सारण छान असं तयार झालेलं आहे. वरचं आवरण आता आपण बनवणार आहे वडीचं, त्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे मी या वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता या वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ आणि तेवढंच आपण बेसन घेणार आहे. हे प्रमाण योग्य आहे. आपण दोन वाटी गव्हाचं पीठ आणि दोन वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीने एवढंच प्रमाण घ्यायचं. चवीनुसार मीठ घालणार आहे आपण त्यामध्ये आणि मीठ घालणार आहे त्यामध्ये एक चमचा मी हळद घालते बघा, आणि त्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घालते, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे मी आणि एक चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि हे मिक्स करून घेऊया हाताने व्यवस्थित. आणि छान असं मिक्स करून झालं की चार ते पाच चमचे आपण कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालायचं. बघा हे छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. तीन ते चार चमचे छोटे चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यावर तेलाचं मोहन घालायचं छान असं. बघा यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया छान असं आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात पातळ मळून घ्यायचं नाही. यामध्ये बेसन असल्यामुळे घातल्यामुळे पटकन सैलसर पीठ सैलसर होऊ शकतं. आता याला तेल लावून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात मी तेल गरम केलं होतं बघा त्या त्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घेते आणि त्यावरून त्यावर मी एक चमचा तेल घालून घेणार आहे. छान असं मी फिरवून घेतलं आणि यावर पण अजून वरून मी एक चमचा तेल घालून घेते, म्हणजे व्यवस्थित पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावून छान असं मी बघा हे तेल लावून एक छान असं मी मळून घेतलं एक मिनटं. आणि यावर झाकण ठेवून आपल्याला बघा घट्टसर अशी कणिक मळलेली आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला हे ठेवायचं आहे. जादा वेळ ठेवायचं नाही, पाचच मिनटं ठेवायचं आहे. इथे पाच मिनटं झालेले आहेत, पीठ छान असं भिजलेलं आहे. एक मिनटं आपण मळून घेऊया हे. पुन्हा एकदा एक मिनटं मळून घ्यायचं छान असं बघा. आणि चपातीला आपण जसा गोळा घेतो तेवढा किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त आपण असं पीठ घ्यायचं आणि छान असं बघा इथं पोळपाटाला पण मी तेल लावलेलं आहे आणि लाटण्याला पण लावलेलं आहे. आणि आपण जो पिठाचा गोळा घेतलेला आहे त्याला पण व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. आपण इथं पीठ लावणार नाही, थोडं तेल लावूनच लाटायचं बघा. तेल लावूनच लाटायचं आहे, याला पीठ लावायचं नाही, गरज पडली तर तेलच लावणार आहे. बघा छान असं पातळ असं आपण हे लाटून घेणार आहे, जाडसर ठेवायचं नाही. जर तुम्ही जाड लाटलं तर वडी खुसखुशीत होणार नाही.
बघा छान असा ज-, थोडं पातळच आपण लाटून घेतलेलं आहे. खालची बाजू आता वर करायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे मिटवायला येतं. आपण आता याच्यावर छान असं लाटून घेतलेलं आहे. पातळ असं सारण आपण याच्यावर घालून घेणार आहे. जाड थर द्यायचा नाही, पातळच थर द्यायचा, म्हणजे तेलात तळताना वडी आपलं सारण बाहेर येणार नाही. आता असं पातळ थर देऊन घ्यायचा आणि बघा मी वरून असं छ-, जरा वरून असं छान असं सेट करून घ्यायचं, थोडंसं असं दाबायचं, म्हणजे वडी तेलात टाकली की सारण बाहेर येत नाही. त्यामुळे असं वरून थोडं आपण असं छान असं सेट करून घ्यायचं, दाबून घ्यायचं असं छान असं हाताने बघा. आणि छान असं हे आपण मिटवून घ्यायचं, असं गोल करून घेणार आहे. आता छान असं हे दाबून घेतलेलं आहे, व्यवस्थित सेट झालेलं आहे. हळू हळूहळू असं आपण याचं रोल करणार आहे बघा. आणि असं रोल करून थोडंसं वरून दाबायचं, म्हणजे छान असे लेयर्स येतात याला आणि छान असं हे रो छान असं गोल होतं आणि चिकटू चिकटतं व्यवस्थित. हे बघा असं वरून थोडं दाबायचं आणि हळूच असं आपण रोल करून घ्यायचा, याचा रोल करायचा आणि वरून थोडंसं दाबून घ्यायचं. व्यवस्थित याच्या लेयर होतात आणि आपलं सारण पण अजिबात बाहेर येत नाही, व्यवस्थित वड्या करता येतात. बघा वरच्या कडेने पण छान असं मी दाबून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला छान अशा वड्या पाडता येतात. आता साईडच्या कडा मी दोन्ही साईडने थोडं थोडं हे कट करून घेणार आहे. मी कडा काढते दोन्ही साईडच्या ह्याच्या आणि मग मी छान अशा ह्याच्या वड्या पाडून घेणार आहे, एक एक इंचाच्या अशा छान अशा मी, अ, याच्या वड्या करून घेते. बघा वड्या आपल्या छान अशा होत आहेत बघा, मस्त अशा. तुम्हाला जशा हव्या तशा बारीक मोठ्या तुम्ही वड्या करून घेऊ शकता. छान अशा आपल्या वड्या होत आहेत बघा, छान अशा वड्या होत आहेत बघा, छान मस्त होतात बघा. मी मस्त अशा छान अशा वड्या करून घेतलेल्या आहेत बघा, छान अशा वड्या होत आहेत बघा. अजिबात सारण बाहेर येत नाही, मी तुम्हाला दाखवते. आणि लेयर्स पण खूप छान झालेले आहेत बघा, अजिबात सारण आपलं बाहेर येत नाही, मस्त अशा आपल्या वड्या निघत आहेत बघा. इथे मी मोदक पात्राला, अ, मोदक पात्राच्या चाळणीला तेल लावून नंतर यात वड्या घालून घेतलेल्या आहेत सगळ्या बघा. आणि अशी या पद्धतीच्या वड्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्या शिजताना, अ, सारण बाहेर येऊ नये बघा. एकदम मस्त अशा तेल लावून घ्या, म्हणजे वडी आपल्याला नंतर शिजल्यानंतर काढता येते. इथे कढईमध्ये मी तेल, अ, पाणी, अ, उकळत ठेवलं होतं, पाणी छान असं उकळी आलेले आहे, त्यावर मी मोदक पात्र ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ह्या दहा मिनटं आपल्याला दहा ते बारा मिनटं वड्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अशा त्या शिजल्या जातात बघा. इथे दहा मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया व्यवस्थित आपल्या वड्या शिजल्या आहेत का ते.
बघा मी एक वडी काढून दाखवते. हा बघा वरून हात लावून बघा, अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे वडी आपली छान अशी शिजलेली आहे, व्यवस्थित निघते बघा, ती व्यवस्थित शिजलेली आहे वडी आपली. आता आपण हे पूर्णपणे खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे. बघा इथे या आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत एकदम छान अशा. आता इथे मी वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्ही ते वड्या तळून सुद्धा घेऊ शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला जेवढ्या या तेलामध्ये वड्या बसतील तेवढ्या घालून छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवर एकदम लो फ्लेमवर छान अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान अशा खुसखुशीत होतात आणि छान क्रिस्पी होतात. बघा एकदम छान अशा आपण क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. बघा मस्त अशा बघा लो फ्लेमवर ह्या छान अशा मी तळून घेते आणि <clears throat> दोन्ही साईडने पलटी करून आपण याला छान असं तळून घेणार आहे. सगळीकडे छान अशा कुरकुरीत करून घेणार आहे. इथे बघा वड्या माझ्या एकदम लो फ्लेमवर छान अशा तळून झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत. बघा छान अशा वड्या झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत. बघा कलर किती छान आलेला आहे. या कलरवर आपण सगळ्या वड्या मी तळून घेणार आहे. मस्त झालेल्या आहेत आणि सारण अजिबात तेलात कुठेही बाहेर आलेलं नाही, एकदम मस्त अशा तळलेल्या आहेत. बघा कुरकुरीत छान सगळ्या वड्या मी अशाच तळून घेते. बघा या पद्धतीने तुम्ही शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. इथे बघा सगळ्या वड्या एकदम मस्त आणि कलर एकसारखा आलेला आहे, कुरकुरीत खुसखुशीत एकदम झालेल्या आहेत, खमंग झालेल्या आहेत आणि सुगंध तर एकदम मस्त येतोय. बघा तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान लागतात. बघा जर तुम्हाला वड्या जर लगेच तळायच्या नसतील तर तुम्ही शिजवून थंड करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही काढून शालो फ्राय किंवा तळून घेऊ शकता. बघा एकदम छान असा कलर आलेला आहे. सांगली, सातारा, सोलापूर फेमस अशी झणझणीत पाच ते दहा सहा दिवस टिकणारी एकदम छान अशी लाटीवडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम खुसखुशीत, एकदम टेस्टी, एकदम खमंग अशा होतात बघा, एकदम मस्त. आणि प्रमाण जर तुम्ही योग्य घेतलं तर छान अशा होतात. बघा तुम्ही प्रमाण योग्य घेतलं तर छान अशा होतात. आणि गव्हाचं आणि बेसनचं प्रमाण आपण योग्य घ्यायचं म्हणजे ह्या अजिबात चिरत नाहीत आणि छान होतात. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.